मला असं वाटतंय की समाजने आपल्याला खूप काही दिलेलं आहे आणि प्रत्येकाची जबाबदारी आहे की त्यांनी पण समाजासाठी काहीतरी करायला पाहिजे.
हं, हं.
मी तर म्हणते आपण खूप भाग्यवान आहे की आपल्याला शिकायची संधी मिळाली, पण आज कितीतरी मुली आहे ज्यांना शिकायची एवढी इच्छा आहे पण बिचारे शिक्षण नाही घेऊ शकत.
बरोबर.
आणि बाकी पण कितीतरी क्षेत्र आहे जिकडे आपण छोटा मोठा काम करून आपलं योगदान देऊ शकतो. यदि आपल्याला वाटत असेल की काम केल्यानंतर आपण त्यांच्यासाठी काम करतो, तसं नाही आहे. मला तर असं वाटते की जेव्हा आपण लोकांचे का बरोबर काम करतो तेव्हा आपल्यालाच शिकायला खूप मिळते त्यांच्याकडून.
हां, हां. मिळतं. बरोबर.
त्यांचे अनुभव, जे प्रकार का जीवन जगतात, जे प्रकारे ते त्यांची समस्या सोडवतात, मला वाटतं त्यांच्याकडून खूप शिकण्याचं आहे. आणि मला वाटते सगळ्यांनी थोडा तरी वेळ समाजकार्यासाठी काढायला पाहिजे.